छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत, साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख शक्तिपीठ म्हणजेच Maharashtra ची कुलस्वामिनी आई Tulja Bhavani. तिच्या निवासस्थानामुळे प्रसिद्ध असलेल्या तुळजापूरला भेट देण्याचा हा एक मनोहारी अनुभव. तुळजापूर हे धाराशिव जिल्ह्यातील एक वसलेलं स्थान आहे. तुळजापूरला पूर्वी चिंचपूर असेही म्हणत असत. तुळजापूरच्या नावामागे एक रंजक कथा आहे. पूर्वी कर्दम ऋषींच्या पत्नीनं आई भवानीची अगदी आर्त मनाने प्रार्थना केली आणि देवी अगदी त्वरित प्रकट झाली. त्वरित या शब्दामुळेच तुळजापूर असं नाव पडलंय, कारण त्वरित या शब्दामुळे तुळजा असा शब्द पडला गेला आणि मग तुळजापूर असं नाव झालं असं म्हणलं जातं. तुळजापूरला पोहोचल्यावर भाविकांची प्रचंड गर्दी, बाजारांमध्ये विकल्या जाणाऱ्या कवड्यांच्या माळा आणि भाविकांनी गजबजलेले रस्ते पाहायला मिळतात. पुढे मंदिराकडे जात असताना जवळच भवानी तीर्थ नावाचं एक स्नानकुंड आहे, जे स्त्रिया आणि पुरुषांकरता वेगवेगळं आहे. दर्शनाकरता जाताना सर्वप्रथम आपल्याला आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घडतं. पुढे राजे शहाजी महाराजांच्या महाद्वारातून देवीच्या दर्शनासाठीचा प्रवास सुरू होतो. देवीच्या दर्शनासाठी दोन प्रकारच्या रांगा आहेत. एक धर्मरांग आणि दुसरी मुखदर्शन रांग. महाद्वारातून आत गेल्यावर उजव्या बाजूला गोमुख तीर्थ आणि डाव्या बाजूला कल्लोळ तीर्थ आहे. पुढे उजव्या सोंडेचा गणपती असलेलं सिद्धिविनायकाचं मंदिर लागतं. मंदिराच्या आवारात एक यज्ञकुंड सुद्धा आहे, जिथे होम हवनाचे कार्य केले जाते. इथे आजाबळी देण्याचीही प्रथा आहे. यज्ञकुंडाच्या मागील बाजूस जावळ काढण्याचेही स्थान आहे. मंदिराच्या मागील बाजूस आदिशक्ती, नरसिंह लक्ष्मी आणि मल्हारी मार्तंड यांचीही मंदिरं आहेत. त्याच ठिकाणी चिंतामणी दगड सुद्धा आहे बरं का, जिथे हजारो भाविक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या मनाचा कौल लावतात. त्यानंतर दर्शन होतं ते आपल्या दत्तगुरूंचं आणि मग तिथून पुढे देवी आईच्या तेजस्वी दर्शनाला जाता येतं. देवीची अष्टभुजाधारी मूर्ती गणकी शिळेची असून ती वीरांगना स्वरूपाची आहे. देवीच्या हातात विविध शस्त्र, डोक्यावर शिवलिंगाकार मुकुट, गळ्यात मंगळसूत्र आणि कमरेवर कंबरपट्टा आहे. देवीच्या खांद्यावर सूर्य आणि चंद्र आहेत आणि सिंह हे देवीचे वाहन आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडल्यावर देवीचा गोंधळ घालण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी अगदी खास जागा आहे. मंदिराच्या आवारात पसरलेली ती प्रचंड ऊर्जा, ते चैतन्य आणि शांतता या सगळ्याचा अनुभव घेण्यासाठी पायऱ्यांवर काही काळ विसावा घेणं अगदी आवश्यक वाटतं.
आता आपण जाणून घेऊया श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात साजरे होणारे काही महत्त्वाचे उत्सव. एक, रंगपंचमी. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात साजरी होणारी रंगपंचमी ही अगदी पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात साजरा होणारा काळभैरव भेंडोळी हा उत्सव दरवर्षी दिवाळीच्या नरक चतुर्दशी या तिथीनुसार असतो आणि हा उत्सव पाहण्याकरता हजारो भाविक अगदी गर्दी करून या मंदिरामध्ये येतात. तीन, दसरा उत्सव. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात साजरा होणारा दसरा हा अगदी अद्भुत उत्सव आहे. या उत्सवादरम्यान तुळजाभवानी मातेची मूर्ती मंदिर परिसरातल्या पिंपळाच्या पारावर आणून पालखीमध्ये ठेवून संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात येते. यावेळी देवीच्या पालखीवर भाविक हळदी कुंकवाची उधळण करतात. यासुद्धा उत्सवात लाखो भाविक सहभागी होत असतात. ग्रहण. ग्रहण काळात श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात श्री देवी मातेस सोवळ्यात आणि पांढऱ्या शुभ्र कपड्यात ठेवले जाते. देवीला साजशृंगार नसतो. ग्रहण कालावधी संपल्यानंतर देवीला स्नान घातले जाते व तिची पूजा करण्यात येते. पाच, शारदीय नवरात्र उत्सव. नवरात्र काळात भक्त राज्यभरातून विविध ठिकाणांहून पायी पालख्या घेऊन इथे येतात. तुळजाभवानी मातेच्या मंदिरातला नवरात्र उत्सव हा अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इथे घटस्थापना होते. देवीची नऊही दिवस विविध अलंकार पूजा होते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी मातेच्या चरणी अर्पण केलेली सोन्याच्या पुतळ्यांची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारांपैकी एक आहे. नवरात्र उत्सव बघायला भाविक अगदी लाखोच्या संख्येने तुळजापूरला येत असतात. सहा, श्री तुळजाभवानी देवीचा छबिना. नवरात्र काळात श्री तुळजाभवानी मातेचा छबिना तर निघतोच, पण छबिना म्हणजे श्री तुळजाभवानी मातेची उत्सव मूर्ती एका चांदीच्या मेघडंबरीमध्ये घेऊन देवीच्या अनेक वाहनांपैकी एका वाहनावर देवीची चांदीची मूर्ती ठेवून व त्यावर पादुका ठेवून मंदिराला संपूर्ण एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यात येते. यालाच देवीचा छबिना असे म्हणतात. दर्शन संपल्यानंतर आपण मासाहेब जिजाऊ प्रवेशद्वारातून बाहेर पडतो. तुळजाभवानी मातेच्या मंदिरापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावरच घाटशिळा मंदिर आहे. तिथे एक भव्य शिळा आहे जिला तुकाई असे म्हणतात. तिचे दर्शन घडले की तुळजापूरच्या या पवित्र दर्शनाचा प्रवास पूर्ण होतो आणि आपलं मन पुन्हा पुन्हा त्या भक्तिमय अनुभवाकडं झेपावतं.